नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, आज शनिवार बावीस जून सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी की परवा दिवशी झालेल्या दमदार पावसानंतर काल मात्र सोलापूर जिल्हा व परिसरात पावसाने थोडीशी विश्रांती घेतली होती. असं असलं तरीही सोलापूर जिल्ह्यात सर्व दूर ठिकाणी तुरळक पावसाची रिपरिप दिवसभर चालूच होती. काल दिवसभर पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर या ठिकाणी काही भागात तुरळक पावसाची नोंद झालेली आहे. महाराष्ट्र राज्यात येत्या एक जूनपासून तब्बल एकशे सत्तावीस एम एम पावसाची नोंद झाली असून काल दिवसभरात बारा पॉईंट एक एम एम एवढा पाऊस पडला आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातही काल दिवसभर तीन पॉईंट चार एम एम एवढ्या पावसाची नोंद झाली असून एकूण पाऊस हा एक जून ते एकवीस जूनपर्यंत एकशे एकोणनव्वद पॉईंट तीन एम एम एवढा पडलेला आहे. काल संध्याकाळी पुणे जिल्हा व घाटमाथ्यावरतीही पावसाला सुरुवात झाली असून दहा पॉईंट नऊ एम एम एवढ्या पावसाची नोंद काल दिवसभर पुणे जिल्ह्यात झाली आहे. असं असलं तरीही दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक मात्र थोडीशी घटली असून ती दोन हजार एकशे दहा क्युसेक एवढी आवक दौंड येथून उजनी धरणामध्ये होत होती. म्हणजेच दोनशे सत्तेचाळीस क्युसेक एवढ्या पाण्याची आवक ही घटली आहे. उजनी धरणाची पाण्याची पातळी आज सकाळी सहा वाजता ही शून्य पॉईंट पस्तीस टक्क्यांनी वाढून ती वजा पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्के एवढी झाली. असं असलं तरीही उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यामध्ये मात्र हळूहळू वाढ होत आहे. आज सकाळी उजनी धरणाचा मृत पाणीसाठा हा एकोणचाळीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी एवढा असून आज सकाळी धरणातील मृत पाणीसाठा हा एकोणचाळीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी एवढा झालेला असून उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये येण्यासाठी आणखी चोवीस पॉईंट चोवीस टी एम सी एवढ्या पाण्याची गरज आहे. काल रात्रीपासून पुणे जिल्हा व परिसरातील धरणांमध्ये सुरू झालेल्या दमदार पावसामुळे लवकरच उजनी धरणामधील पाण्याच्या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. गेले दोन दिवस सर्वदूर महाराष्ट्रात मान्सूनचं पुनरागमन झालेलं असून शेतकरी बांधवात त्यामुळे आनंदाचं वातावरण आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार येत्या तीन चार दिवसात महाराष्ट्रात सर्वदूर मुसळधार पावसाची शक्यता सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी येत्या तीन चार दिवसामध्ये शेतीच्या कामाचं योग्य नियोजन घालावं ही विनंती. तर अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटविषयी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.